नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. रोजच्या स्वयंपाकात गरज पडते ती धणे पावडर, जिरे पावडर आणि मेथ्या पावडरची. एकदा या पावडर करून ठेवल्या की 6 महिने किंवा त्याहूनही जास्त काळ या अगदी व्यवस्थित टिकतात. आणि यासाठी इथे घेतलेले आहे 1 वाटी धने, 1 वाटी जिरे, 1 वाटी मेथ्या. हे सर्व मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी वापरू शकता किंवा वजनावर 100 ग्रॅम, पाव किलो, अर्धा किलो असंही मोजून घेऊ शकता. तर सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि कढईत जिरे घ्यायचे. जिरे एकसारखे हलवायचे. जिरे भाजण्यात जास्त वेळ लागत नाही. जिऱ्यांना लाईट ब्राऊन रंग आला आणि जिरे भाजल्याचा ॲरोमा येण्यास सुरुवात झाली की जिरे कढईतून बाहेर काढायचे. कढईत धने घ्यायचे, गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि धने एकसारखे भाजायचे. धने भाजल्याचा ॲरोमा येण्यास सुरुवात झाली आणि धन्यांचा रंग लाईट ब्राऊन झाला की हे धने बाहेर काढायचे. सर्वात शेवटी कढईत मेथ्या घ्यायच्या, गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मेथ्या एकसारख्या भाजायच्या. मेथ्यांचा कलर चेंज झाला आणि मेथ्या भाजल्यांचा अरोमा येण्यास सुरुवात झाली की मेथ्या कढईतून बाहेर काढायच्या. धने, जिरे आणि मेथ्या भाजताना एकच काळजी घ्यायची की याचा ॲरोमा येण्यास सुरुवात झाली आणि कलर चेंज झाले की हे लगेचच कढईतून बाहेर काढायचे. जर का तुम्ही जास्त वेळ भाजत राहिला तर हे करपतात आणि त्याच्यामुळे त्याची पावडर चवीला तेवढी चांगली लागत नाही. धने, जिरे आणि मेथ्या थंड झाल्या की सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात जिरे घ्यायचे आणि याची बारीक पावडर करायची. तयार झालेली पावडर बाहेर काढायची. आता याच भांड्यात धने घ्यायचे आणि बारीक पावडर करून बाहेर काढायचे. सर्वात शेवटी मेथ्या घ्यायच्या आणि बारीक पावडर करून बाहेर काढायच्या. तयार झालेली धने, जिरे आणि मेथ्या पावडर पूर्णपणे थंड झाली की एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.